रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. अंगदा युवराज्य दिधले, वानरी सुग्रीवा सम्मानिले, अवघे म्हणती भले केले, संस्थापिले सुग्रीवा श्रीरामे.
प्रभु
रामचंद्र भगवान की जय.
पवनसुत
हनुमान महाराज की जय.
जानकी ब्रह्मा
एकनाथ महाराज की जय.
सर्व ऐकणारे भाविभक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत या सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत करून वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. जय जय वसुधे उदारे प्रसिद्धे अनावृत्त आनंदे वृष्यतीय विषय व्याळी विठी फिरलिया नुठे काठी ते तुझिया कृपा दृष्टी निरवी होय. कथा गोड आहे, पण जरा भेव वाटते. कशाचा? पावसाळ्याचे दिवस आहे, श्रावण महिना आहे, म्हणून जरा. आणि राज्याभिषेक बी झाला, सत्काराचा कार्यक्रम चालू आहे, मी सत्कार करायला आलोय, असाच आहे का नाही? राजा झाला, राजाचा प्रधान झाला, प्रधानाचा सगळे पोरग प्रदान केलं, ज्याचा बाप मारला त्याच्या पोराला बी थोडाफार वाटा दिला ना. अशी कथा झाली. भगवान सगळे प्रधान कोण कोण झाले. हनुमानजीने किती आनंदानं नगर स्वीकारलं. हनुमानजीला काय पाहिजे होतं? वालीचं सुग्रीवाचं काही घेणं देणं नव्हतं. आणि या बाबाचं एकच काम आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. देवाचा धंदाच आहे. भक्ता राखे दुर्जनाशी, देवाचा धंदाच आहे. देवाला काय लागत नाही, देवाला एकच लागतं, लेने को हरिनाम और देने को अन्नदान. माझे गुरु माऊली दादा सांगायचे हर एक कीर्तनात, हर एक कुठं परमार्थ परमार्थ म्हणजे दुसरा काहीच नाही. परमार्थ एकच आहे. पुण्य करायचं असेल तर देवाचं नाव घ्यायचं असते, पाप घालवायचं असलं तरी देवाचं नाव घ्यायचंय. अन्नदानानं फक्त पुण्य मिळतंय, पण देवाच्या नावानं पुण्यही मिळतंय आणि पापही जातंय. विठ्ठल म्हणता हरले पाप, पदरी आले पुण्य माप. पुण्याची गणना मग तो यज्ञ या नगरीमध्ये सर्व साधू संतांच्या, सर्व गावातील सद्भक्ताच्या, बाहेर सद्भक्ताच्या सर्वांच्या सहकार्यानं चालू आहे. पुण्य वाढविण्याचा, पाप घालविण्याचा. परवा दिवशी कोणीतरी सांगितलं इथं फॅक्टरीच अशी आहे, कशी बनेल? कारखान्यात, ऊसाच्या कारखान्यात ऊस घातल्यावरच साखर बाहेर निघतीये. गुरुजी काय निघते? एरंड घातल्यावर साखर निघते का? नाही. या चारधरीमध्ये माळकरी आल्यावरच महात्मा होत नाही, बिगर माळकऱ्याला सुद्धा महात्मा करायची ताकद या क्षेत्राची आहे. ऐका नाही राम महाराज कुठे गेले? माझ्या राम महाराजाला चलायला रोड पुरत नव्हता, गाडी कितीला पळत होती कळत नव्हते. चारधरीला आले, माळ घातली, जप दिला, रामायण सांगायला लागले, अख्खी दुनियाला हसवायला लागले. ही ताकद कशाची आहे? नामाची आहे, संत संगतीची आहे. आणि मग संत संगतीचे काय सांगू? अरे वा वा, सुख आपणा पारिखे नाही तेथे, याच साठी केला वास. याच्यासाठीच परमार्थ आहे. आणि हेच सुग्रीवाला सुद्धा साध्य झालं. हनुमानजीच्या संगतीत लागलं, राम भेटला. संगत करना बडो की तो बडत बडत बड जाय, गजगे माता बकरी बैठे मोह लागे फल खाय. ते संगत चांगल्याची केली तर माणूस चांगला झाल्याशिवाय सर राहत नाही, और संगत गध्याची केली तर लाता खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्याच्यामुळे इथं संतांचा मेळा आहे, साधू संतांचा मेळा मांदियाळीच आहे. आणि याच्यामध्ये खटनट यावे, शुद्ध होऊन जावे, चौंडी पिटी व्हावे, चोखा मेळा. इथं जे काय हे आहेत का, काय म्हणते ते कटनट, म्हणजे जे अज्ञानातले अज्ञानी आहेत त्यांना सज्ञानी करणार हे तीर्थक्षेत्र आहे. ज्ञानियासाठी अनेक स्टेज आहे, पण अज्ञानासाठी. आणि त्याच्यामुळं चालत आलेली ही आजपर्यंतची कथा. सुग्रीव राजा झाला, हनुमानजीला आनंद झाला आणि सर्व त्या सुग्रीवाचा एक एक.